हॅलो, नमस्कार, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना shree swami samarth आणि तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आज पुन्हा आम्ही आलोय योगेश दादांकडे.
हॅलो.
अं, <laughs> आमची सारखी भेट होतच राहते आता. आणि स्वामींचा मुकुट इकडेच बनवलाय मी यांच्याकडे, सेकंड टाइम बनवलाय. स्वामींच्या मुकुटचा व्हिडिओ आहे ऑलरेडी, तुम्ही जाऊन बघा चॅनलवर. तर आज आईने आम्हाला सांगितलं की इकडे जरा काम आहे, तर आम्ही आईंसोबत आलोय. तर काय काम आहे तर मी तुम्हाला दाखवते. आई, काय काम आहे आपलं?
आपले ना देव बनवायचे लग्नासाठी.
हा, तर हे बघा, हे आमच्या घरचे देव आहेत, असे देव आहेत.
यांना माळीतले देव म्हणतात.
हा, तर हे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे देवांची म्हणजे ठेवणी असते. किंवा आता मागे जसं मी तुम्हाला दाखवलेलं की लाखेमध्ये तिकडे बघा ते तसे जे दिसत आहेत की लाखमध्ये भरलेले असतात टाक, पण हे टाक आम्ही असेच ठेवतोय ना आई?
हो, तुमचे माळीतले देव आहे हे, याला माळीतले देव म्हणतात,
अच्छा,
माळीतले देव बोलतात.
माळीतले देव म्हणतात.
हा, तर म्हणून ह्यांना लाखेमध्ये भरलेले नाहीये.
इथे नाग असतो, इथे
हा नाग असतो.
नाग असतो.
हे काय काय देव आहेत आई आपले?
आपले आपले ही रे कानबाई रानबाई ही,
हो,
अच्छा,
आणि हे ग- महालक्ष्मीच आहे आपली कुलस्वामिनी.
हा, कुलस्वामी.
नाही, अच्छा.
मग
हा, आणि हे हा हे खंडोबा आहे.
हे बघा, हे खंडोबा आहे, ही कानबाई रानबाई, ही महिषासूर मंदिर किंवा आपण, हा ही साखर चौथ आहे, साखर चौथ गणपती आणि त्याचं, आणि हा वीर आहे
हा हा कानबाई रानबाई, हा महिषासूर म- हा आणि चाकर चौथ. हं, हा वीर आहे.
अच्छा,
आणि हे नाग.
हं.
हा,
नाग तर असतो.
यांना दोन नाव आहे, रेड्यावरची देवी म्हणतात किंवा महिषासूर मंदिर म्हणतात.
हा, रेड्यावरची महिषासूर म- मर्दिनी पण म्हणतात त्यांना.
हा, दोन तीन नाव आहे त्यांना.
अच्छा. तर हे आमच्या घरातले टाक आहेत.
त्यांना दोन तीन नाव. आणि हे आहे ना भाऊ,
तर
हो,
या हा टाक मला काढून द्या याच्यात.
खंडोबांचा.
हा खंडोबाचा टाक.
हा,
अच्छा,
हे पाचच देव बनवायचे मला.
तर काय माहितीये का स्टोरी, की आमचे ह्यांचे जे छोटे काका
पाच देव.
हा काढून द्या नंतर.
आहेत त्यांना आम्ही अण्णा बोलतो, तर त्यांच्या छोट्या मुलीचं लग्न आहे. तर आई, आपल्याकडे अशी पद्धत आहे का म्हणजे लग्नामध्ये टाक लागतातच?
हो हो, टाक लागतातच. हे सर्व म्हणजे हळदीच्या दिवशी, लग्नाच्या दिवशी सगळे याच्यात आपले टाक पाहिजे.
टाक पाहिजे,
त्यांचा मान असतो पहिला.
यांचा मान दिल्याशिवाय ते आपण कुठलाच शुभ कार्य करू शकत नाही.
करू शकत.
लग्न कार्यामध्ये यांचा मान असतो, हे करावे लागतात
म्हणजे गणपती पण आणि हे देव पण असं असतं.
अच्छा, मग त्यांना टाक बनवायचे आहेत, तर म्हणून मग आम्ही टाक घेऊन आलोय, कारण जसे आमचे टाक आहेत तसेच त्यांना पण टाक बनवून पाहिजेत.
लग्न कार्यात.
तर मग
आता हे कसं, हे आता आपण जे करतोय ना याला वाढवणं म्हणतात. टाक वाढवतोय आपण, आपल्याकडे टाक ऑलरेडी आहे, आपण देवाची,
अच्छा अच्छा, हा
नाही नाही, हे त्यांना दुसरे बनवायचे.
अच्छा, त्या पण त्यांना नवीनच बनवायचे, हे
हा, नवीन.
हा, म्हणजे हे माझे आपले,
आपल्या घरातले. अच्छा,
हा,
हा हे आमचे, त्यांना दुसरं आता लग्न आहे ना त्याच्यासाठी हा तुमच्याकडे हा असेल ना त्याचा.
नवीन. अच्छा, हो हो हो, आहे ना, सगळे आहे ना.
शिक्का
हा.
शिक्का पाहिजे ना हे.
हो, सेम बनतील.
हा, याला हे हा नवीन
आम्हाला आपल्याला वाटलं की आपल्या घरात नवीन वाढवायची आहे का?
नाही नाही नाही.
अच्छा.
वाढवायचं.
तर मला ना मला ते पण दाखवायचं की दादा तुमच्याकडे ते पुस्तक आहे ना की ज्याच्यामधून ते पुस्तक पण एकदा दाखवा, म्हणजे सगळ्यांना सांगता येईल की तुम्हाला जरी आयडिया नसेल की कुठल्या देवांचे टाक बनवायचे किंवा काय,
हो, आहे ना.
हा,
तर ते पुस्तक पण आहे त्यांच्याकडे. तुम्ही तुमच्या जे गावचे लोक आहेत किंवा जे जुने लोक आहेत तुम्ही त्यांना चौकशी करून विचारू शकता आणि त्या देवांप्रमाणे ते तुम्हाला त्यांच्याकडे पुस्तक आहे टाकांचं, तर त्याच्यामधून तुम्ही ते बनवू पण शकता. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते.
मी ते अल्बम घेऊन गेलो.
तर हे असं पुस्तक आहे टाकांचं.
हे आम्ही असं अल्बम करून घेतलाय, जे टाकांचे फोटो काढून असं अल्बम करून घेतलाय.
हा. अच्छा.
यांना टाक बोलतात, यांना
हा
माळीतले देव म्हणतात.
माळीतले देव बोलतात,
हो.
हा.
असं आहे फरक.
अच्छा.
हा, यांना टाक बोलतात. हे टाक आपल्याला देवाला ठेवायसाठी आपण हे बनवतो आणि हे लग्न कार्यात आपल्याकडे.
याच्यामध्ये वेगवेगळे टाक आहेत ना?
हा, असं
हो.
हे सगळे देवी वगैरे असे सगळे
देवी सगळे
हो.
वेग हे पुस्तक तुम्हाला दादांनी दाखवलंय, पण तरी मी एकदा त्याचा तुम्हाला एक ग्लान्स दाखवते की हे बघा, हे सगळे सगळे देवांचं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे देव आहेत सगळे, सगळ्यांचे कुलदैवत जे असतात कुलदैवतनुसार सगळे आहेत. मनु देवी, रेणुका देवी, पाटणा देवी, हिंगलाज माता, हा घोड्यावरची देवी, दैत्य देवी, असे भरपूर आहेत.
हे सर्व कुलदैवत आहे,
तर तुम्हाला तुमच्या जसे तुमचे कुलदैवत असतील त्याच्यानुसार तुम्ही येऊन बनवायचं.
त्याच्यानुसार बनवायचं. हा जो टाक आहे ना, जी कुलस्वामिनी आपली असते ना त्याच्यानुसार हा टाक बनवायचा असं.
हा, बनवायचं. तर पुढची इन्फॉर्मेशन अजून सांगतो तुम्हाला, व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा.
हे मला तुम्हाला ठेवून द्यायची गरज नाहीये.
तुम्ही बोल. हा हा हो बनवून.
मला जे नावं आहे मी सेम टू सेम तुम्हाला बनवून देतो. हे घरात म्हणजे पूजेचे देव आहे ना, तर मग आमच्याकडे कसं आम्ही कुठेही ठेवल्या जातात, तर तुम्ही घरीच घेऊन जा.
हा, पूजेचे. हा ते
हे मी नावं लिहून घेतो याचे आणि सेम तुम्हाला आता एक दोन तीन चार पाच भड घडवायचे आहे, खंडोबा नाही घडवायचे याच्यात.
हा, पाच देव घडवून खंडोबा नाही,
अच्छा ठीक आहे.
फक्त माळीतले नाग नाग पण घडवायचे अडीच बार मध्ये सगळं पाहिजे.
ठीक आहे. बरं, किती भारमध्ये करायचे तरी? अडीच भारमध्ये सगळं झाले पाहिजे. पाच. अच्छा.
नाही तुम्ही नाही हे तार नाही लावली, हे नाग तांब्याचा केला तरी चालेल, पण हे टाक आहे ना हे अडीच भार मध्ये.
हां हां, तरी चालेल. हो, अडीच भाराचा ही तारे सकट अडीच भारेमध्ये येतील मग.
हा, तार न दिली तरी चालेल, पण हे मजबूत यायला पाहिजे.
अच्छा, आता अडीच भार म्हणजे पाच पाच ग्रॅमचा एक येतो.
हा हा
हा एक देव तुमचा पाच ग्रॅमचा जाईल.
हा
थोडं प- हेच बनेल, पातळच बनेल अडीच भारामध्ये.
हा,
हो, म्हणजे एवढं मजबूत नाही बनणार.
याच्याहून छोटी साईज नाही का तुमच्याकडे?
नाही, छोटी म्हणजे ते स्वरूप दिसत नाही देवांचं. आता ह्याच्यात कसं तुम्हाला जे क्लिअर दिसतंय ना, ते स्वरूप तुम्हाला क्लिअर नाही दिसणार.
हा हा हा, असं आहे का?
हो, आता आप आपल्याकडे माळीतली देव आहे ना,
हे हे ना चांदीचा तार नका बनवू आणि नाग पण चांदीचा नका बनवू, तांब्याचं ते.
तांब्याचं तांब्याचं
मी तुम्हाला दाखवतो.
आणि प्युअर चांदी वापरा हा भाऊ.
हो हो, शुद्ध चांदीच असेल, मी दाखवतो बघा.
हा, ते पैसे गेले तरी चालते पण प्युअर वापरा.
हो,
ते आम्हाला गावी आपल्याकडे जायला भेटत नाही ना म्हणून.
हे टाक बसे
हे टाक आहे.
वेगवेगळे टाक आहेत.
आपले कुलस्वामिनीचा बनवू शकतो मेघात जोगाई माता
हे खंडोबा हा बनवू शकतो, पण त्यांचं हे फोटो दाखव.
फोटो दाखवायचा कुलस्वामी.
हे बघा, हे आता हे असे माळीचे देव.
हम्म.
दादा, किती ग्राम मध्ये बनवलंय तुम्ही प्रत्येक एक बघा?
आता हे पाच पाच ग्रॅमचे, म्हणजे अर्धा भारचं एक आहे.
अर्धा भार म्हणजे अर्धा भार म्हणजे पाच ग्राम असं, म्हणजे अडीच भार
हा हा अर्ध्या भारचे एक एक आहे, पाच ग्रॅम.
हे कोणाचे आहे ते?
म्हणजे अं, पंचवीस ग्राम.
हे कस्टमरचे सूर्य
हा, त्यांचे वेगळे.
हा, म्हणजे आपल्याला एवढीच साईज येईल का मग दादा?
सूर्यवंशी म्हणून आहे.
हा, एवढीच साईज,
आता चालेल
हो, एवढी साईज आहे.
बस एवढीच चालेल.
चालेल, एवढीच चालेल.
चालेल,
पण ते काय म्हणतायत दादा की अं, ती तार पण चांदीचीच बनवायला पाहिजे आई, तर ती वेगळीच तार पण चांदीचीच करून घे ना त्याच्यामध्ये.
पण वेगळी बनवा मग ती तार
हो चालेल. हे
हा, ती वेगळीच होणार.
वेगळी.
अडीच भारात हे बनवतो,
हा, अडीच.
हा, अडीच भार आणि आणि चांदी
पाच ग्रॅमची तार होईल, म्हणजे तीन
हा,
तास बरोबर.
भारात. आणि चा
हा.
आणि नाग कितीचा होईल?
नाग तुमच्या याच्यात नाग पण आहे ना आपल्याकडे रेडी, दाखवतो, नाग पण दाखवतो.
हा
हे बघा,
हम्म, खूप छान आहेत ना,
हे असं
हा, हे
मोठे आहेत चांगले.
त्याच्यामध्ये छोटे पण आहे. बघा, हा छोटा नाग जो आपल्या इथे येईल.
हा हा,
हा, तो छोटाच पाहिजे.
हे बघा, हे
छान आहे, सुंदर आहे.
हा नाही, छान वाटतं. नाही, छान वाटतं.
हा
आपल्याकडे काम असं होतं.
आई तो देऊन टाका, हा चेंज.
नाही, हा दे- देऊन टाका मग आम्हाला, तो देऊन टाका.
पावलं कुठे ठेवली यांनी? हो चालेल. हे बघा, आता हा आहे मला वाटतं काहीतरी साडेसातशे रुपयाचे, हे पाचशे रुपयाचे, एवढे छोटे.
हो, सुंदर आहे तो.
मग हे पाचशेवालाच द्या ना.
हो चालेल ना.
पावलं मी वरती काढली होती ती.
पातळ नाही वाटत
मॅडम दुपारी बघून गेला त्या.
आपला जाड आहे, जाड आहे.
तसंच आहे.
ना जे हवं आहे ना ते त्याच्यामध्ये म्हणजे दुसऱ्या कस्टमरचे ते तीन देव रेडी आहे, त्यासाठी तसे तुमचे सेम बनतील.
हम्म
माझ्याकडे फक्त वीर नाहीये आत्ता, बाकी सगळे सेम आहे.
हम्म हम्म
तुमच्या एक वीर इकडे येईल आणि ह्या साईडला अजून एक अशी कानबाई इकडे येते.
हम्म. कानबाई. हा
दोन कानबाई असतात,
दोन कान अशी एक आहे, अजून एक येईल कानबाई, रानबाई म्हणतात त्याला, खूप वेगळे नाव आहे रानबाई.
कानबाई आणि रानबाई असं,
हा
तिथे अशी अजून एक येईल
रानू आणि कानू असं.
हा.
आणि ह्या साईडला वीर येतील आणि मध्यभागी नाग असे
हम्म. हम्म.
हम्म.
हे असे मध्ये तार असेल, त्यात पूर्ण हे असतील विणलेले.
हा नाग किती सुंदर आहे,
हे सगळं हँडमेड आहे आणि हाताने बनवलेलं.
खूप छान आहे है ना. तर ह्याचे कसे होतील दादा चार्जेस, काय होतील याचे?
आता आई असे बोलतात ते अडीच भारामध्ये देव, त्याच्यानंतर वरचे पाच ग्रॅमची तार होईल आणि हे अडीच ग्रॅमचं आहे, अडीच भार म्हणजे तुमचे काहीतरी साडे बत्तीस ग्रॅमचे सगळे देव बसतात हे.
हा हा.
तर चांदीचे पैसे प्लस आमची घडणावळ, चांदीचा भाव आजच्या प्रमाणे आज सत्तर अडुसष्ट जो पण आहे तो, आणि प्लस आमची घडणावळ असते.
अच्छा. हा. अच्छा.
मग अंदाजे आजच्या हिशोबाने हे मी तुम्हाला सांगतो,
कारण चांदीचे भाव खूप चेंज होत राहतात.
अपडाऊन असतात.
आणि स्वस्तिक आणि पावलांच्या वेळेला मी जेव्हा घेतले होते त्याला जवळजवळ आता वर्ष सहा महिने झाले, तर तेव्हाचे रेट्स वेगळे होते आणि आताचे रेट्स खूप वेगळे आहेत.
साईज छोटी,
तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये डिफरन्स येणारच, रेट्समध्ये वगैरे डिफरन्स पडणारच.
फक्त
हे आजच्या हिशोबाने सगळं आपलं चाललंय ना शुद्ध चांदीत तीन हजार दोनशे पन्नास पर्यंत चाललंय.
अच्छा.
हे सगळे तुमचे ही चांदी असणार शुद्ध, म्हणजे तुम्ही घरी गॅसवर जरी गरम केली तरी तुम्हाला त्याची प्युरिटी कळेल.
अच्छा.
ही पूर्ण दुधासारखी होते.
ते पातळ मी दिले होते काही जणांना, ते बोलतात दाबला.
इव्हन तुमचे पण हे शुद्धच आहे, दिसतात हे लगेच.
तर असे खूप सारे टाक आहेत इथे बघा, वेगवेगळे खूप छान छान टाक आहेत. ज्यांना खरंच बनवायचे असतील टाक किंवा काय असेल तुम्ही नक्की या इथे, भरपूर प्रकारचे टाक आहेत.
नंबर
जसं तुमचं जशी आपली पद्धत असेल गावाकडची कसली. हा एक टाक आहे खूप.
हे हँडमेड आहे, खिळ्यांनी केलेले.
अच्छा.
ट्रिपल टू ना?
आपण जे करतो डायवाले, डायवर ठोकलेले, हे खिळ्यांनी केलेलं काम आहे.
हा. अच्छा.
याची मजबूती जास्त राहते, हे एकदम मजबूत दणकट असतं, जुनं काम हे जातं.
हा.
तू एकदा तो त्यांना.
तर असे भरपूर टाक आहेत ज्यांना टा म्हणजे टाकाविषयी थोडीफार माहिती मी दिली म्हणून. तर आता आईंचं पण काम होत आहे, चाललंय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि दादांना फोन करा, ज्यांना काही करायचं असेल, ऑर्डर द्यायची असेल, सांगायचं असेल तर मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ॲड्रेस पण देणार आहे. कल्याणला कोळशे, कल्याण ईस्टला कोळशेवाडीमध्ये हे शॉप आहे. ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नंबर पण आहे. Yogesh Dahiwadkar म्हणून त्यांचं नाव आहे. तर ज्यांना हवं असेल, काही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
<laughs>